आपण नेहमीच आपल्या मुलांच्या शिक्षण, करिअर आणि भविष्यासाठी आर्थिक नियोजन करत असतो. पालकांना मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी बचत आणि गुंतवणुकीची चिंता सतत भेडसावत असते. मात्र आता काळजी करायची काही गरज नाही, कारण सरकारने NPS वात्सल्य योजना आणलेली आहे. पण नक्की काय आहे ही योजना आणि याचा फायदा पालकांना आणि मुलांना कसा होईल, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अश्विन आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024च्या अर्थसंकल्प मांडताना NPS वात्सल्य या नव्या योजनेची घोषणा केलेली होती. 18 सप्टेंबर 2024 पासून ही योजना देशभरात सुरू करण्यात आलेली आहे. नॅशनल पेन्शन सिस्टीम अंतर्गत येणारी ही विशेष योजना आहे, जी पालकांना आपल्या मुलांसाठी दीर्घकालीन बचत आणि सुरक्षित गुंतवणुकीचा लाभ देते. पालक आणि मुलांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी ही योजना महत्वाची मानली जाते. या योजनेअंतर्गत आई वडील आपल्या 18 वर्षाखालील मुलांच्या नावे खाते उघडून त्यात नियमितपणे पैशांची गुंतवणूक करू शकतात. या योजनेत फ्लेक्झिबल कॉन्ट्रीब्युशन आणि गुंतवणुकीची संधी पालकांना असणार आहे. NPS वात्सल्य योजनेच्या महत्वाच्या बाबी काय आहेत तर पाहूया. NPS वात्सल्य योजना म्हणजे काय? NPS वात्सल्य योजना ही केंद्र सरकार मान्यता प्राप्त योजना आहे, जी मुलांसाठी दीर्घकालीन बचतीचे आणि गुंतवणुकीचे साधन ठरते. ही योजना मुलांचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना पेन्शन स्वरूपात आणि एक रकमी परवाना मिळवण्याची संधी देते. या योजनेत गुंतवणूक केल्यास चांगला परवाना मिळतो आणि पालकांना कर सवलतीचा देखील लाभ घेता येतो. तर यामध्ये कोण खाते उघडू शकते? महत्वाच्या बँका, post office, national pension fund तसेच ENPS च्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी खातं उघडू शकतात. या योजनेअंतर्गत 18 वर्षाखालील कोणत्याही मुलांचे पालक किंवा कायदेशीर संरक्षक खाते उघडू शकतात. खाते उघडताना पालक आणि मुलांची ओळख सिद्ध करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतात. आई वडील मुलांच्या NPS खात्यामध्ये वर्षभरात किमान 1000 रुपयांची गुंतवणूक करू शकतात. ही रक्कम मुलांच्या निवृत्तीच्या वेळी कामाला येणार आहे. अल्पवयीन मुलांना परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर दिला जाईल. मुलं सज्ञान झाल्यानंतर या योजनेला सामान्य NPS खात्यामध्ये बदललं जाईल. 18 वर्षानंतर मुलं हे खातं स्वतः सांभाळू शकतात. या योजनेचे काय फायदे आहेत तर पाहूया. NPS वात्सल्य योजना पालकांसाठी एक अत्यंत फायदेशीर आणि संरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आहे. या योजनेद्वारे मुलांचे आर्थिक भविष्य सुरक्षित केले जाऊ शकते, कारण पालक नियोजनबद्ध पद्धतीने दीर्घकालीन बचत करू शकतात. या गुंतवणुकीवरती कर सवलतीचा लाभ मिळतो, कारण आयकर कायद्याच्या 18C आणि 10A च्या अंतर्गत ही योजना कर सवलतीसाठी पात्र आहे. यामध्ये गुंतवलेल्या रकमेवरती व्याजदरासह चांगला परवाना मिळतो. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीतून भांडवली वृद्धी आणि तसेच भविष्यात आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी मदत होते. ही योजना केंद्र सरकारच्या मान्यतेवरती चालवली जात असल्यामुळे ती पूर्णतः सुरक्षित आहे आणि कोणत्याही प्रकारच्या आर्थिक जोखमीशिवाय पालकांना मुलांसाठी आर्थिक स्थैर्य प्रदान करते. यामध्ये मुलांचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला निवृत्ती वेतन किंवा एक रकमी परवाना मिळतो. यामुळे त्याच्या शिक्षण आणि करिअरसाठी आवश्यक आर्थिक सहाय्य मिळू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना पूर्णपणे पारदर्शक असल्यामुळे पालक निश्चिंत राहू शकतात आणि आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उत्तम आर्थिक पर्याय निवडू शकतात.
तर या योजनेचा अर्ज कसा भरावा? NPS वात्सल्य योजना अंतर्गत खाते उघडण्यासाठी खालील स्टेप नक्की फॉलो करा. NPS ट्रस्टच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नवीन खाते सुरू करण्यासाठी आवश्यक माहिती भरा. KYC पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड आणि अन्य कागदपत्रे सबमिट करा. आधार क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर मोबाईलवरती आलेला OTP टाकून खाते व्हेरीफाय करा. मुलांसंबंधित आवश्यक माहिती द्या. आधार, पॅन कार्ड आणि इतर आवश्यक दस्तऐवज अपलोड करा. खाते यशस्वीरित्या उघडल्यावरती मोबाईल आणि ईमेलवरती खात्यांची पूर्ण माहिती मिळेल. गेल्या 3 महिन्यात 66,000पेक्षा जास्त NPS वात्सल्य खाती उघडली गेलेली आहे. यामध्ये सर्वाधिक 9,219 खाते ही महाराष्ट्रातली आहेत. यामुळे महाराष्ट्र या योजनेत अग्रसर आहे आणि सर्वाधिक पालक या योजनेचा लाभ घेत आहेत. NPS वात्सल्य योजना ही पालकांसाठी मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकते. या योजनेद्वारे मुलांसाठी पेन्शनची तरतूद केली जाऊ शकते आणि पालकांना कर सवलतीसह चांगल्या परवान्याचा लाभ मिळतो. सरकारी मान्यतेमुळे ही गुंतवणूक पूर्णतः सुरक्षित आहे आणि पालकांना दीर्घकालीन आर्थिक नियोजन करण्यासाठी मदत करते. तुमच्या मुलांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करण्यासाठी आजच NPS वात्सल्य योजनेअंतर्गत खाते उघडा आणि या योजनेचा फायदा घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.